नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट podcast मध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या या podcast मध्ये आपण आपल्या महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. यामध्ये कापूस, सोयाबीनसह हरभरा, केळी आणि टोमॅटो या महत्त्वाच्या पिकांचा समावेश आहे. सोयाबीनच्या बाजारातील पडझड थांबल्याचं दिसतंय, तरीही सोयाबीनचा भाव निचांकी पातळीवर कायम आहे. सोमवारी दुपारपर्यंत सोयाबीनचा वायदा $9.45 प्रतिबुशेल्सवर होता, तर सोया तेलाचा बाजार 39 सेंट प्रति पाऊंडवर पोहोचला होता, म्हणजेच बंद झाला होता. तर सोयाबीनचा भाव $306 प्रतिटनांवर कायम होता. देशातही सोयाबीनचे भाव नरमले असून 3900 ते 4400 रुपयांचा भाव मिळतोय. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. तर कापसाचा बाजार निचांकी पातळीवर कायम आहे. कापसाचे वायदे देशात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात एका भाव पातळीदरम्यान टिकून आहेत. जागतिक बाजारात यंदा कापूस उत्पादन वाढण्याचा अंदाज आहे. सध्या मात्र कापसाला उठाव कमी आहे, त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव नरमले आहेत. कापसाचे ICवरील वायदे आज दुपारी 68 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते, तर देशातील बाजार समित्यांमधील भाव 6800 ते 7300 रुपयांच्या दरम्यान होते. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हरभऱ्याच्या भावात मागील 3 आठवड्यांमध्ये चांगली सुधारणा झाली. देशात यंदा हरभरा उत्पादन घटलंय, पण मागणी कायम आहे. इतर कडधान्याचे भावही टिकून आहेत, याचा आधार हरभऱ्याला मिळतोय. सणांच्या पार्श्वभूमीवर हरभऱ्याला उठाव मिळतोय. परिणामी हरभरा भाव प्रति क्विंटल 6700 ते 7300 रुपयाच्या दरम्यान पोहोचले आहेत. बाजारातील आवक सध्या कमी आहे. सणांमुळे हरभरा भावाला पुढील काही महिने आधार मिळेल असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. श्रावण महिन्यातील उपवासामुळे केळीला सध्या चांगला उठाव मिळतोय, तर बाजारातील केळीची आवक सरासरीपेक्षा कमी आहे. त्यातच सध्या बाजारात गुणवत्तापूर्ण केळीची टंचाई भासत आहे, त्यामुळे केळीचे भाव काहीसे सुधारले आहेत. सध्या केळीला सरासरी 1500 ते 1800 रुपयांचा भाव मिळतोय. केळीला यापुढे श्रावण, गणपती आणि नवरात्रीत चांगला उठाव राहणार आहे, त्यामुळे केळीचे भाव टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतात. बाजारातील टोमॅटोची आवक वाढल्यानंतर दरावर काहीसा दबाव आलाय. जुलैमध्ये आणि ऑगस्टच्या सुरुवातीला बाजारात टोमॅटोची आवक कमी होती, मात्र अनेक भागातील तोडा सुरू झाल्यानंतर बाजारातील आवक वाढली, त्यामुळे भाव कमी झाले. गेल्या काही दिवसांपासून भाव पातळी स्थिर दिसत आहे. सध्या टोमॅटोला 1700 ते 2200 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. यापुढील काळातही आवक चांगली राहण्याचा अंदाज व्यापारी व्यक्त करतात. हे होताच आपलं शेत मार्केट podcast. आपण रोज सायंकाळी 5 वाजता शेत मार्केट podcast मधून आपल्या महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. तर भेटूया उद्याच्या शेत मार्केट podcast मधून.